आपल्या सर्वांना माहिती आहे की आपली ही जी मीटिंग आहे, ही मीटिंग आपण ज्या काही जागृतीच्या कार्यशाळा घेत आलेलो आहोत अनेक दिवसांपासनं, म्हणजे जवळपास 7-8 वर्षांपासनं. आणि त्या सुरुवातीला आपण हिंदीमध्ये आणि मराठीमध्ये घ्यायचो, आता आपण त्या फक्त मराठीमध्ये घेत आहोत सध्या तरी काही दिवसांसाठी, कारण हा आपला विषय आपल्याला थोडासा स्थिर करायचा आहे. विषय आपल्याला स्थिर करायचा आहे, त्याच्यासाठी हा विषय आपण फक्त मराठीमध्ये घेतोय. आणि दुसरी एक गोष्ट अशी की सध्या माझं जास्त वास्तव्य नगरमध्ये असल्यामुळे आणि नगरमध्ये आपण जे काही sati स्कूल ऑफ अवेकनिंग सुरू केलेलं आहे, तिथून जे काम करतोय आपण, तिथं जे काही नियमित वर्ग चालतात रविवारचे आणि माझ्या ज्या व्यक्तिगत भेटीगाठी लोकांशी होत आहेत आणि फोनवर ज्यांच्या ज्यांच्याशी बोलणं होत आहे आणि तिथं आपला सगळ्यांचा एक कॉमन जो विषय आहे तो जागृतीचाच असतो, सतीचा असतो आणि त्याला धरून बाकीचे विषय असतात. मग तर अशा प्रकारे आपलं हे काम चाललेलं आहे. तर बुधवारच्या मीटिंगमध्ये आपण काय करतोय, म्हणजे माझ्या मनात असं आहे की आपण जे जे काही करीत आहात, आपण सगळे लोक, म्हणजे प्रॅक्टिस म्हणून, तर प्रॅक्टिस म्हणून आपल्याला काही गोष्टी जर या ठिकाणी देवाणघेवाण करता येत असतील, काही सांगता येत असतील, काही गोष्टींवर समजा चर्चा करायची असेल, काही जणांना अजून sati साधनेचा विषय हा पूर्ण लक्षात आलेला नाही आणि तो थोडासा अवघड आहे असं म्हणता येईल. अवघड नाही आहे, तो आहे सोपाच आहे, परंतु प्रॅक्टिकली तो अवघड वाटतो थोडासा. परत मी असं म्हणतोय की तो प्रॅक्टिकली पण अवघड नाहीये. आपला जो स्वतःचा माइंडसेट असतो, कारण आपण अनेक आपल्यापैकी बरेच लोक अनेक दिवस अनेक गोष्टी करत करत आलेलो आहोत, त्याच्यात मी पण एक आहे. अनेक गोष्टी आपण करत आलेलो आहोत. कारण झालं कसं की आपल्याला बुद्ध धम्म म्हणून आणि विशेषतः प्रॅक्टिकल बुद्ध धम्म म्हणून आपल्याला असं क्लिअर क्लिअर सांगणारं असं कोणी आपल्याला अजून भेटलं नाही, म्हणजे मला तरी नाही भेटलं. क्लिअर सांगणारं म्हणजे कशा अर्थानं म्हणतोय मी, बुद्ध धर्माचा मुख्य उद्देश काय आहे की आपल्या जीवनातला जो प्रश्न आहे तो प्रश्न सुटला पाहिजे. विशेषतः सायकोलॉजिकल जो प्रश्न आहे, आपले सायकोलॉजिकल प्रश्न काय असतात, आपलं जे एक मानसिक अस्थिरता असते किंवा भीती असते किंवा याच्यावर आपण बराच वेळा बोललेलो आहोत. आपलं जे मानसिक फ्लक्च्युएशन असतं, अपडाऊन असतं, आपल्यामध्ये जो काही एक भरकटलेपणा असतो, एक दिशाहीनता असते, एक प्रॅक्टिसमध्ये तुम्ही ती कोणती प्रॅक्टिस म्हणा, त्याला ध्यान साधना म्हणा नाहीतर jagruti ची प्रॅक्टिस म्हणा, त्याच्यामध्ये असं आपल्याला एक क्लिअर असा मार्ग, एक क्लिअर असं एक काहीतरी तंत्र जे मिळायला पाहिजे ते आपल्याला मिळालेलं नाही असं म्हणजे माझा अनुभव तरी मला असं सांगतो. कारण आता बऱ्याच वेळा आपल्याला मी बोललेलो आहे की आपण जवळपास, मी आता जवळपास 42 वर्ष याच्यात आहे, या प्रवाहात आहे बुद्ध धम्माच्या. आणि मला कधी कधी मी तुलना करत असतो की बुद्धाच्या काळात जसं ऑन the spot लोकांना मिळायचं, काही तासात मिळायचं, काही दिवसात मिळायचं, काही महिन्यात मिळायचं, पण असं नाही दिसत तिथे का वर्षानुवर्ष लोक ताटकळत आहेत. वर्षानुवर्ष लोकांच्या मनामध्ये कन्फ्युजन आहे, गोंधळ आहे, अस्पष्टता आहे आणि काय करायचं कळत नाही. असं बुद्धाच्या काळात नसावं असं वाटतं. आणि त्याच्यामुळेच हे दिसतं की त्याचा परिणाम म्हणून अनेक लोक त्यावेळेला मार्गस्थ होऊन ज्याला एक मोजमाप म्हणतात, ते मोजमाप जर आपण घेतलं तर अनेक लोक श्रोतापन्न व्हायचे, अनेक लोक सकृदागामी, अनागामी, अर्हत, दुःखमुक्त व्हायचे. अगदी बुद्धाच्या शिकवणीचा लोकांवर एक ताबडतोब म्हणा किंवा काही काळानंतर म्हणा इतका सखोल परिणाम व्हायचा की तो परिणाम म्हणजे त्यांना त्या लोकांना झालेली प्राप्ती होय. मग ते श्रोतापन्न होतील म्हणजे मार्गस्थ होतात. मार्गस्थ म्हणजे कसं की इकडं तिकडं आता विचार करायची गरज नाही, इकडे जाऊ की तिकडे जाऊ, हे करू का ते करू, असं करायची जी काही अशी जी गोंधळाची मानसिकता आहे ही बहुतेकांची लवकरच संपून जायची. आज आपण ते पाहतो की आपल्याला अजूनही इकडे जाऊ की तिकडे जाऊ, हे करू की ते करू, ही साधना करू का ती साधना करू, याला मानू की त्याला मानू, याच्या मागे जाऊ की त्याच्या मागे जाऊ, अशी आपली गोंधळाची अवस्था असते. पण आपल्याला एक गोष्ट आपल्याला याच्यातून लक्षात घ्यावी लागते का याच्या पाठीमागे जे काही कारण आहे ते कारण मला तरी एकच दिसतं की जी आपल्यामध्ये उतरून आपल्याशी कनेक्ट होऊन आपल्या जीवनातले प्रश्न आपल्याला लक्षात येतील आणि ते सुटतील जागेवर, आपल्या पातळीवर, कारण साधना प्रत्येकाची व्यक्तिगत असते, आपल्या पातळीवर ते प्रश्न सुटतील अशा प्रकारची परिस्थिती, मनस्थिती आपली तयार होत नाही. आणि म्हणून आता बऱ्याच लोकांना असं वाटतं की नाही जमत साधना अजून. ते जुन्या काही ज्या गोष्टी केलेल्या आहेत, जे काही आपण पूर्वी भरकटलेलो आहोत, ते आपले प्रयत्न होते, प्रामाणिक प्रयत्न होते. प्रयत्नांबद्दल आपल्याला शंका नाही, आपले प्रयत्न प्रामाणिक होते. प्रत्येकाला काही ना काही आशा असते की चला हे अमुक एक करून आपला प्रश्न सुटेल, असं बऱ्याच लोकांना वाटतं, पण ते तसं होत नाही. आता आपण ह्या जागृतीच्या किंवा sati साधनेच्या निमित्तानं आपण एक हा प्रयत्न करून पाहतोय आणि मी पाहतोय की काही लोकांना ते म्हणजे हा विषय भावतोय, म्हणजे भावतोय म्हणण्यापेक्षा लक्षात येतोय आणि त्याचा फायदा होतोय असं मी पाहतोय. आता जेवढे उपस्थित आहोत एवढेच लोक नाही त्याच्यामध्ये, मला अनेक लोकांचे फोन येतात, अनेक लोक स्वतःच संशोधन करतात, त्यांना ही sati jagruti काय भानगड आहे, काय विषय आहे हा लक्षात येतोय हे मला माहिती आहे. सगळेच लोक इथे उपस्थित नाहीये, पण इथे उपस्थित असलेल्यापैकी मला तरी असं वाटतं की सर्वच जण मार्गावर आहेत. दिवसे सर असतील किंवा अशोक मस्के आहेत किंवा भूषण सोनवणे आहेत, सुभाष आल्हाट आहेत, सुनंदा आहे, संदीप गायकवाड आहेत, अनिल गायकवाड आहेत, हे लोक सिरियसली प्रॅक्टिस करणारेच लोक आहेत किंवा त्या विषयात इंटरेस्ट किमान सिरियसली विषयामध्ये इंटरेस्ट घेणारे लोक आहेत. पण मला थोडंसं असंही म्हणायचं वाटतं की या प्रॅक्टिसमधला पण सोपेपणा जो आहे तो सोपेपणा आपल्याला सापडला पाहिजे. त्यातलं पहिलं काम मी तर म्हणेल हे करा, हे केलं पाहिजे जे मी करतो.
Reduction of interest. Reduction of interest म्हणजे काय? आपला इंटरेस्ट इथे असतो थोडा, तिथे असतो थोडा, तिथे असतो थोडा थोडा, आणि काही आपल्याला ह्या प्रॅक्टिसला उपयुक्त असतो, काही नसतो. मग काही आपले वेगळ्या प्रकारचं वाचन असतं, वेगळ्या प्रकारच्या मार्गदर्शनामध्ये आपण असतो आणि त्याच्यामुळं आपल्याला प्रामाणिकपणे भटकतो आपण, कारण आपण शोधत असतो. मग थोडं हे शोधा, थोडं ते शोधा, ते थोडं तिकडे शोधा, इकडे शोधा, हे वाचा, ते वाचा, हे करा, ते करा. तर हे करा ते करा हे कमी झालं पाहिजे. आणि ते तेव्हाच कमी होतं जेव्हा आपल्याला आपल्या जीवनाशी संबंधित मुख्य विषय जो आहे जागृतीचा, तो विषय आपल्याला सापडलेला असतो आणि लक्षात आलेला असतो. तो विषय जर लक्षात आला ना तर आपली भटकंती आपोआप कमी होते. आणि तो विषय जर लक्षात नाही आला ना तर आपण सारखे प्रयोगच करत राहतो. म्हणजे माझा तरी खूप प्रयोग करण्यामध्ये वेळ गेलेला आहे आयुष्याचा, पण आज ते सगळं स्टॉप आहे. म्हणजे माझे जे इंटरेस्ट आहेत, वेगळ्या प्रकारचे जे इंटरेस्ट आहेत, विशेषतः जे या आपल्या प्रॅक्टिसशी, म्हणजे ज्या प्रॅक्टिसमुळे आपल्याला आपलं जे काही भय आहे, अनिश्चितता आहे, आपलं जे काही एकटेपणा आहे, इकडे जाऊ की तिकडे जाऊ अशी जी अवस्था आहे, प्रेशर आहे मनावर, तर ते म्हणजे आता जवळपास जवळपास ते आता मला जे लोक भेटतात ते त्यांना माहिती आहे की माझा गोंधळ बराचसा पूर्वीपेक्षा कमी झालेला आहे. आणि हे कशामुळे झालं? पहिली गोष्ट मी ही केलेली आहे रिडक्शन ऑफ इंटरेस्ट. इकडं तिकडं भटकणं कमी झालं पाहिजे, पण ते असंच कमी होणार नाही. आधी आपण आपल्याला सापडलो पाहिजे. म्हणजे मी मला सापडलो, मी मला शोधलं आणि मी मला सापडलो, म्हणजे माझ्या जीवनाशी मी कनेक्ट झालो की मग आपली भटकंती आपोआप कमी होते. आणि आपण आपल्याशी कसे कनेक्ट होऊ शकतो हाच विषय फार सिरियसली घेतला पाहिजे, विचार केला पाहिजे याच्यावर. आपण स्वतःशी कसे कसे कनेक्ट होतो, जो त्याच्याशिवाय प्रश्न सुटू शकत नाही, ही गोष्ट आपल्याला म्हणजे कन्फर्म झाली पाहिजे, निश्चित झाली पाहिजे की आपल्याला आपल्याशी कनेक्ट होता आलं पाहिजे. म्हणजे आपल्या कायेशी आपल्याला कनेक्ट होता आलं पाहिजे. ज्या कायेमध्ये आपलं चित्त आहे, आपला जाणीव आहे, आपले विचार प्रक्रिया आहे, सगळं ज्या ह्याच्यामध्ये आहे, ह्या बॉडीमध्ये आहे, ह्या कायेमध्ये आहे, हे ह्याच्याशी आपल्याला परमनंट कनेक्शन, कनेक्टिव्हिटी आली पाहिजे. ती खरं म्हणजे श्रोतापन्नाची अवस्था आहे. ती परमनंट कनेक्टिव्हिटी ज्याला येते ना, तो मग इकडे तिकडे भटकत नाही. आणि जर परमनंट कनेक्टिव्हिटी आली नाही तर मग इकडे तिकडे शोधाशोध चालू असते, कारण इकडे काही भेटत नाही, मग कुठे भेटायचं याच्यासाठी प्रयत्न चालू असतात. परंतु मी अनुभवातून सांगतो की थोडंसं स्वतःवर विश्वास ठेवा आणि स्वतःचा प्रश्न आपल्याला स्वतःला सोडवायचा आहे, याच्यासाठी थोडंसं स्वतःवरच लक्ष केंद्रित करा. म्हणजे स्वतःवर लक्ष म्हणजे आत्मकेंद्रित व्हा असं त्याचा अर्थ नाही. स्वतःवर लक्ष केंद्रित ठेवा म्हणजे काय की आपल्या ज्या काही विशेषतः मानसिक समस्या आहेत, चिंता, अस्थिरता, अस्वस्थता जे काय असते, डिस्टर्बन्स जो आहे, लॅक ऑफ कॉन्फिडन्स आहे, आत्मविश्वासाचा अभाव, हे जे आपल्या व्यक्तिगत समस्या आहेत ना, ह्या समस्या सोडवण्यासाठी आपल्याला त्या समस्यांना भिडावं लागतं, हे लक्षात घेतलं पाहिजे. समस्यांना भिडावं लागतं, समस्या टाळून समस्या कधी सुटत नाही, त्या समस्यांना भिडावं लागतं. आणि ह्या मानसिक समस्या ज्या आहेत ना, ह्या आपल्या बॉडीशी कनेक्टेड आहेत, कारण बॉडीमध्येच माइंड आहे. आणि भटकणारं चित्त जे आहे, ज्याला मी आतापर्यंत इमोशन्स म्हणत होतो बरं का, आता काही लोकांना हा शब्द मी पोहोचवला की नाही मला माहिती नाही, काही लोकांना माहिती आहे, परवा मी बोललो. आतापर्यंत मी चित्ताला इमोशन्स म्हणतोय, पण मला असं वाटतं चित्त जे चेतवतं ते इच्छा आकांक्षा तृष्णेमुळे पेटतं. इच्छा आकांक्षा तृष्णा, आणि इच्छा आकांक्षा तृष्णा म्हणजे काय, अनेक अनेक ठिकाणी भटकत राहणं, अनेक ठिकाणी भटकत राहणं, हे करू का ते करू का ते करू का ते करू, इकडे जाऊ की तिकडे जाऊ, ह्या इच्छा आकांक्षा तृष्णा हे चित्ताचं भटकणंच आहे, हे चित्ताचं भटकणं आहे. तर चित्त म्हणजे केवळ भावना नाही, चित्त म्हणजे इच्छा, आकांक्षा आणि अनावश्यक इच्छा आकांक्षा, आणि विशेषतः ज्याला बुद्धांनी तृष्णा म्हटलंय, आणि जे तृष्णा हे दुःखाचं मूळ आहे, मानसिक डिस्टर्बन्सचं मूळ तृष्णा आहे.
तर हे सगळं ह्या कायेमध्ये आहे, हे सगळं ह्या कायेमध्ये आहे, म्हणून कायेमध्ये उतरता आलं पाहिजे. आणि नुसतंच उतरणं महत्वाचं नाही, कनेक्टिव्हिटी, परमनंट कनेक्टिव्हिटी म्हणजे त्याच्यातून बाहेरच येण्याची आपल्याला म्हणजे ती काय ती अवस्थाच मिळाली पाहिजे, त्यात स्वतःमधून बाहेर येण्याची. स्वतःमध्ये बाहेर न येण्याचा अर्थ स्वतःमध्ये अडकणं नाही, स्वतःमधून बाहेर न येणे याचा अर्थ एवढाच आहे की आपण आपले प्रश्न सोडवायला पहिलं प्राधान्य देतो, पहिलं प्राधान्य आपण स्वतःला देणार. का? स्वतःचा प्रश्न स्वतःशिवाय दुसरा कोणी सोडू शकत नाही, आणि ज्याला स्वतःचा प्रश्न सोडवता येत नाही तो दुसऱ्याचे प्रश्न सोडू शकत नाही. म्हणून स्वतःला महत्व द्यायचं. आणि बाकी व्यावहारिक कामं जी ती चालूच राहतील, इतरांशी कनेक्टेड जे आहेत. परंतु हे सायकोलॉजिकल प्रश्न जे आहेत, जे आपले मनाशी संबंधित, चित्ताशी संबंधित जे प्रश्न आहेत, हे दुसरं कोणी सोडवणार नाही, हे आपल्याला सोडवावं लागतं. आणि ते चित्त, ते मन हे या कायेमध्येच असल्यामुळे कायेशी कनेक्ट होणं, कायेमध्ये उतरणं हे सर्वात महत्वाचं काम आहे. हे ज्याला पटेल त्याची भटकंती थांबेल. ही गोष्ट जोपर्यंत पटत नाही तोपर्यंत भटकंती थांबणार नाही. आपले जे वेगवेगळे वेगवेगळे इंटरेस्ट असतात, त्या इंटरेस्टच्या मागं धावणं म्हणजेच इच्छा, आकांक्षा, तृष्णेच्या मागं धावणं जे आहे, चित्ताची जी पळापळ आहे ही पळापळ कमी होणार नाही जोपर्यंत ही गोष्ट आपल्या लक्षात येणार नाही की आपल्याला करायचे ते काम आणि आतमध्ये करायचंय. मला वाटतं मी काय म्हणतो हे बहुतेकांच्या लक्षात येत असेल. ही गोष्ट लक्षात येत नसेल तर नंतर तुम्ही प्रश्न विचारू शकता. हा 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 हा. तर आपल्या चित्तामधले जे काही चित्त हाच प्रॉब्लेम आहे बरं का. आता ही पण गोष्ट आपण, कारण विमुक्ती ज्याला म्हटलं दुःखमुक्ती, त्याला चेतो विमुक्ती असंच म्हटलेलं आहे. चेतो विमुक्ती, आणि चेतो विमुक्ती म्हणजे चित्तमुक्ती. का चित्तमुक्ती? कारण चित्त हेच तृष्णा आहे, चित्त ह्याच आशा आकांक्षा आहेत. याला आपण आतापर्यंत भावना म्हणत होतो, पण मला परवा परवा गेल्या आठवड्यात असं वाटलं चित्त म्हणजे तृष्णाच आहे.
तृष्णा चेतवतात. चित्त म्हणजे जे चेतवतंय ते, आणि तृष्णा चेतवतात. इच्छा आकांक्षा, सामान्य इच्छा आकांक्षाचा प्रश्न नाही. तृष्णा, तृष्णेमध्ये बहुधा अजागृती असते, अज्ञान असतं. त्यामुळे तृष्णा, चित्त म्हणजे तृष्णा, आणि तृष्णामुक्ती म्हणजे चेतोविमुक्ती, चित्तमुक्ती हा मुख्य विषय आहे असं आता मला थोडं सांगावंसं वाटतं. आणि ही चेतोविमुक्ती, चित्तविमुक्ती आपल्याला साध्य करायची असेल तर ते जे जे चित्त ह्या कायेमध्ये आहे त्या कायेमध्ये आपल्याला उतरता आलं पाहिजे. कारण चित्त हे सगळं टॉप टू बॉटम पसरलेलं आहे. म्हणजे ब्रेनमधून ज्या काही नसा तुमच्या आपल्या पाठीच्या कण्यातून सगळीकडे ज्या पसरलेल्या आहेत तर ते चित्तच आहे. विचार प्रक्रिया जरी इथं असली तरी चित्त म्हणजे आपली नर्वस सिस्टम, आपली कॉन्शियसनेस, आपलं सगळ्या हाडामासामध्ये पसरलेलं जे या मज्जासंस्थेचं जाळं आहे ते चित्ताशी संबंधित आहे. आता ते कसं काय हे ज्याचं त्याचा शोधण्याचा विषय आहे, पण मला याच्यातून एवढं सांगायचं की कायेत उतरायचा आधी प्रयत्न करा. आनापान sati ही कायेत उतरण्यासाठीच आहे. आनापान sati हा कायेचा भाग आहे, या शरीराचा भाग आहे, शरीरातले कार्य आहे. बुद्धांच्या हे लक्षात आलेलं आहे की ही आनापान sati जी आहे ना, ही कायानुसतीसाठीच आहे. म्हणून मी तर कधी कधी म्हणतो काया आनापान sati असा सराव करा. काया आन काया अपान. मग त्याला आपण हेही बोललो की हेही कठीण वाटत असेल तर फक्त काया आन पहा, ते तुकडे तुकडे करा, सेपरेट सेपरेट करा प्रॅक्टिस. फक्त काया आन पहा, नंतर काया अपान पहा, नंतर काया अनापान पहा, आणि असं करत करत कायेमध्ये आपण उतरू शकतो. मनामध्ये गोंधळ असेल, बाकीचे टेन्शन असतील ते असू द्या, ते टेन्शन, ती पळापळ ती ह्या sati साधनेनं आपोआप कमी होणार आहे. मनाला, चित्ताला जर तो मार्ग मिळाला तो कनेक्ट होण्याचा, तर त्यातली पळापळ आपोआप कमी होणार आहे. त्याची चिंता करायची गरज नाही.
आपल्याला हे जमत नाही की आपली भटकंती चालते याचा अपराध बाळगण्याचं कारण नाही. हे काय आपले मुद्दाम करत नाही आपण. मनाची अवस्थाच अशी आहे, चित्ताची अवस्थाच अशी आहे आणि ते समजून घेण्याचं काम आहे. आणि हे समजून घेणं जागृतीनं शक्य आहे, सतीनं शक्य आहे, म्हणून sati साधना. आणि sati साधना jagruti हे भान, आत्मभान, स्वतःचं भान, जीवनाचं भान, जगण्याचं भान, म्हणजे कायाचं भान, जाणीवांचं भान, चित्ताचं भान, विचारांचं भान, इंद्रियांचं भान, वाणीचं भान, शारीरिक क्रियांचं भान, सगळं सगळं जे आहे ते ओव्हरऑल sati आहे. तर हे आपल्याला जमलं पाहिजे. तर रिडक्शन ऑफ इंटरेस्ट, पळापळ आपली कमी झाली पाहिजे आणि पळापळ कमी झाल्यानंतर आपण कनेक्टिव्हिटीसाठी प्रयत्न केले पाहिजेत, जास्तीत जास्त प्रयत्न केले पाहिजेत. एक वेळ अशी आली पाहिजे का आपली कनेक्टिव्हिटी कधी डिस्कनेक्ट नाही झाली पाहिजे, कधीच नाही. आणि ती श्रोतापन्नाची अवस्था असं माझं मत आहे. कारण आपण या जीवनाच्या प्रवाहात उतरतो, स्वतःशी कनेक्ट होतो म्हणजे जीवनाच्या प्रवाहात उतरतो. आणि एकदा आपण प्रवाहात उतरलो की तो प्रवाह, तो जागृतीचा प्रवाह, तो चित्तगती, ती मनोगती, ते सगळं जे काही जीवन प्रवाह जो आहे, या जीवन प्रवाहात आपण उतरलो की आपल्याला जीवनातले प्रश्न आपोआप समजू लागतात, लक्षात येतात. एकदा ते प्रश्न लक्षात आले का मन स्वतः ते प्रश्न सोडवतं. कारण दुःख यातना कोणाला आहेत? मनाला आहेत. त्यामुळे दुःखमुक्तीची गरज कोणाला आहे? मनाला आहे. मग त्याला त्याचं काम करू द्या, पण त्याला ते करता येत नाही, कारण ते जागृत नाही, ते भानावर नाही, ते सतीमध्ये नाही. म्हणून आपलं काम फक्त जागृतीसाठी प्रयत्न करण्याचा आहे. बाकी ते मन जे आहे ते सगळे प्रश्न सोडवणार. मन हेच जर दुःखाचं मूळ आहे तर दुःखमुक्तीचं मूळ पण मनातच आहे. त्यामुळे ते मन ते काम करेल.
सगळं मी असं करेल आणि मी तसं करेल असं म्हणण्याची काहीच गरज नाही, असा विचार करण्याची पण गरज नाही. त्यालाच आपण अनात्म पण म्हणतो की हे सगळं जे चाललंय हे आपण मुद्दाम नाही करत, आपल्या त्रासाला आपण कारणीभूत नाही, हे अस्तित्वच असं आहे. या अस्तित्वाचं जे सत्य आहे ते यातना आहे, दुःख आहे आणि दुःख हे सत्य आहे, हे बुद्धांनी सांगितलेलं आहे. त्यातलं कारण सत्य आहे, त्याचं निवारण सत्य आहे आणि ते सत्य आहे म्हणजे ते नॅचरली घडतं ते, आणि त्याचा मार्ग पण नैसर्गिकच आहे. तो अनेक पद्धतीने सांगितला जातो. त्यातला एक महत्वाचा मार्ग मला हा sati जागृतीचा वाटतो, म्हणून आपल्याला हेच काम केलं पाहिजे असं मला अनुभवातून वाटतं. तर अनापान म्हणजे श्वास पाहण्यासाठी काहीच करायची गरज नाही, कारण श्वास घेणं सोडणं आपलं काम नाही. आपलं तिकडं लक्ष असो नाही तर नसो, ते काम चालू आहे शरीरामध्ये. फक्त आपलं तिकडं लक्ष गेलं, त्याच्याविषयीचं भान आलं, jagruti आली की जेव्हा शरीरात आतून आत श्वास घेतं, पोटात, छातीमध्ये, धडामध्ये, आतून आत जेव्हा आन होतं, अपान होतं, आन होतं, अपान होतं, ते लक्षात आलं की त्या प्रवाहामध्ये, त्या गतीमध्ये उतरण्याचा प्रयत्न करायचा आहे. हीच साधना आहे श्वासाच्या पातळीवरती. आणि एकदा आपण कायेमध्ये उतरलो, जिवंत कायेमध्ये, जिवंत म्हणजे जाणीवा, वेदना, या जिवंत कायेमध्ये आपण एकदा उतरलो आणि तिथं स्थिर झालो. स्थिर म्हणजे त्या प्रवाहात उतरलो, स्थिर काहीच नाही, सगळे गतिशील आहे. त्या प्रवाहामध्ये आपण उतरलो की jagruti ही आपोआप पुढे पुढे विस्तारत जाते. जसं श्वास, श्वासातून कायेमध्ये, कायेतून जाणीवा, जाणीवातून चित्त, चित्त म्हणजे मगाशी सांगितलं ते इच्छा, आकांक्षा, तृष्णा, हे पाहिजे ते नको, ते चित्त आणि विचार प्रक्रिया, ह्याच्यामध्ये आपोआप ती jagruti झिरपत जाते, विस्तारत जाते. त्याला आपण सतीपट्ठान म्हणतो.
पुढचं काम मन आपोआप करतं आणि आपोआप मुक्तीकडे घेऊन जातं. ते आपोआप नाही होत, ते कार्य तसं कारण निर्माण होतं म्हणून ते कार्य घडतं मुक्तीचं. प्रत्येक गोष्ट कार्यकारण भावावर अवलंबून आहे. आपोआपचा अर्थ असा नाही की ते आपण जागृत नसलो तरी मुक्त होऊ, इम्पॉसिबल आहे, अशक्य आहे. jagruti हे कारण आहे, विमुक्ती त्याचा परिणाम आहे. तर सोपं काम आहे, एका अर्थानं फार सोपं काम आहे. फक्त आपल्याला ते त्याच्याशी कनेक्ट होण्यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागतात आणि ते साधलं की पुढचं काम सोपं याच्यासाठी आहे की मग मनाला दुसरं काही धडपड करण्याची आणि पळापळ करण्याची गरज पडत नाही. ते बरोबर ते मुक्तीच्या दिशेनं वाटचाल करणार आणि एक दिवस आपल्याला विद्या आणि विमुक्तीची प्राप्ती होणार. जसं आता आपण आनापानसती सुत्तातलं ते सार आपण पाहतो, असं हे काम आहे. मला वाटतं इतकं पुरेसं आहे.